तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट साली हौदेगिरीच्या जंगलात शिकारीसाठी गेलेले असताना शहाजी राजेंचं दुःखद निधन झालं. माझ्यावर सती जाण्याचं दडपण आलं. शिवबाच्या नजरेतील कारुण्य माझं काळीज चिरत होतं. त्यांची नजर मला सतत प्रश्न विचारत होती, मासाहेब, आपण सती जाणार? स्वराज्य निर्मितीचं आपण पाहिलेलं स्वप्न आपण असं अधुरच सोडून जाणार? शिवबाच्या त्या नजरेनं मी पेटून उठले. माझ्या शिवबाला, माझ्या स्वराज्याला आणि माझ्या रयतेला माझी गरज आहे याची जाणीव झाल्याने मी सती जाण्याचा निर्णय थांबवला आणि यापुढे माझ्या राज्यातली कोणतीही स्त्री पती निधनानंतर सती जाणार नाही याचा निर्णय घेतला. राजमाता म्हणून काम करायला मी पुन्हा एकदा सुरुवात केली. एकीकडे राज्याचा राजकारभार वेगाने वेग घेत होता आणि दुसरीकडे निजामशाह, आदिलशाह, मुघलशाह मोठ्या आक्रमणाची तयारी करत होते. पन्हाळ्याची लढाई, बाजीप्रभूंचं बलिदान मनाला वेदना देणारं होतं. परंतु अठरा पगड जातीतील सैन्य, सरदार आणि सेनापती आपल्याशी जुळत होते हे आनंदाची बाब होती. किल्ल्यांचे बांधकाम जोरात सुरू होते आणि अष्टप्रधान मंडळही माझ्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम करत होते. या सगळ्यांचा राग मुघलांना होता, म्हणून त्यांनी आपली खेळी खेळायला सुरुवात केली. औरंगजेबानं मिर्झा राजे जयसिंग याच्या नेतृत्वाखाली आपली सगळी फौज ही निजामशाह आणि आदिलशाह याच्या मदतीला पाठवली. परिणामी शिवबाला माघार घ्यावी लागली आणि पुरंदराच्या तहात आपले तेवीस किल्ले मुघलांना द्यावे लागले. या सगळ्यात मी शिवबाच्या पाठीशी खंबीरपणे उभी होते आणि कोणाचेही मनोधैर्य खचणार नाही याचा अतोनात प्रयत्न करत होते. शिवाजी राजे आणि बाळ संभाजी यांना कपटाने औरंगजेबाने नजर कैदेत ठेवले. त्यांची सुटका व्हावी आणि ते सुरक्षित राज्यात परत यावे म्हणून मी दिवस रात्र आई जगदंबेपाशी प्रार्थना करत होते आणि फलस्वरूपी शिवाजी राजे आणि बाळ संभाजी राज्यात परतले. आज या काळातही तुम्हाला औरंगजेबासारखी अनेक लोक सापडतील. तुम्ही त्यांच्या जाळ्यात अडकू नका. शिवाजी राजांनी ज्या चातुर्याने स्वतःची सुटका करून घेतली तशीच तुम्हीही आपली सुटका करून घ्या.
अखेर तो सुवर्ण दिवस उगवला ज्याची आम्ही प्राणपणाने वाट बघत होतो. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली आमच्या शिवबाचा राज्याभिषेक झाला. आमचे बाळ राजे शिवराय हे स्वराज्याचे शिवाजी राजे झाले.